नमस्ते, welcome to Dr Aru healthy lifestyle. सगळ्यांचं माझा यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझ्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा वेट लॉस करतच असाल नक्कीच, बरोबर ना? पण वेट लॉस करताना बरेच दिवस रिझल्ट्स येत नाहीत, म्हणजे लगेच काय वेट लॉस होत नाही, कारण वजन काय जसं एका दिवसात वाढत नाही तसं ते एका दिवसात कमी सुद्धा होत नाही. मग जोपर्यंत वजन कमी होत नाहीये त्यावेळी आपण आपली पेशन्स लेवल मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मग ती पेशन्स कसे आपण मेंटेन ठेवायचे, तर त्यासाठी आपण अशा हेल्दी इंटरेस्टिंग रेसिपीज बनवायच्या ज्या आपला जंक फूड खाण्याचं क्रेविंग्स कमी करतील आणि त्याचबरोबर आपल्याला न्यूट्रिशनल व्हायटॅमिन्स, मिनरल्स डेफिशियन्सीज पासून लांब ठेवतील. आता आजची रेसिपी ही अशीच आहे ज्याच्यामध्ये तुमची कार्ब्स, प्रोटीन्स, फॅट्सची रिक्वायरमेंट, फायबर्सची रिक्वायरमेंट पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हायटॅमिन्स आणि मिनरल्स सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळणार आहेत. तर आजची ही इंटरेस्टिंग पॉवर पॅक रेसिपी आहे हिरव्या वाटाण्याचे कटलेट्स, टिक्कीज किंवा कबाब, तुम्ही काहीही बोलू शकताय त्याला. हिरवे वाटाणे हिवाळ्यात भरपूर प्रमाणात असतात. जर हिरवे वाटाणे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्याला डीप फ्रीज सुद्धा करून ठेवू शकताय, जेणेकरून तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा हिरवा वाटाण्याचा वापर घरच्या घरी करू शकताय. आता हिरवे वाटाणे जे आहेत हा एक खूप चांगला सोर्स आहे कार्ब्सचा, डायटरी फायबर्सचा. त्याचबरोबर जवळपास 100 ग्रॅम वाटाण्यामध्ये आपल्याला 5 ग्रॅम इतके प्रोटीन सुद्धा मिळतात. गुड फॅट्स आहेत, कोलेस्ट्रॉल यामध्ये 0 आहे. त्याचबरोबर वाटाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ना अँटीऑक्सिडंट आहेत, जे मी तुम्हाला नेहमीच सांगते, अँटीऑक्सिडंट आपल्यासाठी फार गरजेचे असतात. तुम्हाला जर तुमच्या बॉडीमध्ये इन्फ्लामेशन टाळायचे असतील, शरीरातली सूजन कमी करायची असेल तर नक्कीच तुम्ही अँटी इन्फ्लामेटरी फूड्सचा, अँटीऑक्सिडंट रिच फूडचा समावेश तुमच्या जेवणामध्ये करावा. त्याचबरोबर यामध्ये ना मोठ्या प्रमाणात vitamin C, vitamin K, vitamin A present आहे. त्याचबरोबर व्हायटॅमिन B6, folic acid हे सुद्धा प्रेझेंट आहे. आता तुम्हाला माहितीच आहे हे सगळे घटक जे आहेत ते आपली इम्युनिटी बूस्ट करतात, आपल्या स्किन हेल्थला इम्प्रूव्ह करतात, आपली हेअर ग्रोथ चांगली ठेवतात. त्याचबरोबर गट हेल्थ आहे ती इम्प्रूव्ह करायला सुद्धा हे व्हायटॅमिन्स आपल्याला मदत करतात, आपल्या ब्लड सेल्सची लेवल नॉर्मल ठेवतात. हे झाले व्हायटॅमिन्सचे फायदे. त्याचबरोबर ना यामध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे जे आपल्या हार्टची हेल्थ चांगल्या रीतीने मेंटेन ठेवतं. आणि यामध्ये प्रेझेंट असणारं फॉस्फरस जे आहे ते आपली बोन हेल्थ इम्प्रूव्ह करतं. अशा पद्धतीने हिरवा वाटाणा किंवा ग्रीन पीस जे आहेत ते आपली हेल्थ मेंटेन करण्यासाठी आपल्याला मदत करतात. आजच्या रेसिपीमध्ये मी हिरवा वाटाण्यासोबतच बेसन, पनीर आणि त्याचबरोबर ओट्सचा वापर करते, जे ह्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू डबल करणार आहेत. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे बेसनामधून आपल्याला प्रोटीन मिळणार आहे, पनीरमधून प्रोटीन, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात मिळणार आहे, आयरन मिळणार आहे आपल्याला, आणि ओट्समधून आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त काळासाठी आपल्याला फुलफिल राहायला मदत होणार आहे आणि आपलं जे वेट लॉसचं एम आहे ते नक्कीच अचीव्ह होणार आहे. चला तर मग पटकन बघूया ही क्विक रेसिपी कशी करायची आहे ते आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते.
कटलेट्स किंवा कबाब बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत 1 वाटी वाटाणे. यांना चांगलं उकडून घेतलंय आणि मग यांना मी मॅश करून घेतलंय. बारीक किसून घेतलंय गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा. इथे मी बनवलेली आहे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची बारीक अशी पेस्ट. इथे घेतलेले आहेत रोल्ड ओट्स, ज्यांना थोडंसं रोस्ट केलंय. पनीर मी किसून घेतलेलं आहे, साधारण अर्धा वाटी पनीर घेतलंय आणि इथे मी 4 चमचे बेसन घेतलंय. आपण ते प्रमाण ॲडजस्ट करूया जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे तशी. त्यासोबतच लागणारे मसाले, मीठ, काळी मिरी पूड, त्याच धने जिरे पूड आणि थोडासा चाट मसाला. हे झालं आपलं साहित्य. आता सगळे इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मिक्स करून घेऊया पटापट. तुम्ही जर हे कटलेट लहान मुलांसाठी बनवत असाल तर मी जी आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवली आहे त्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी ठेवा. सगळे इन्ग्रेडियंट्स आता मिक्स करून झालेले आहेत. बेसन आपण बाइंडिंगनुसारच ॲड केलेलं आहे. आता ॲड करूया मसाले. पाव चमचा काळी मिरी पूड, पाव चमचा जिरे पूड, साधारण अर्धा चमचा, अर्धा ते 1 चमचा तुम्ही धनेपूड घालू शकताय. त्याचबरोबर थोडासा चाट मसाला पण आपण ॲड करायचा आहे आणि जर तुम्हाला फारच तिखट आवडत असेल तर थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आता हे सगळे जिन्नस छानपैकी मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर गरज असेल तर तुम्ही बेसन ॲड करा, अदरवाईज नाही ॲड केलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आता छान झालेली आहे. बेसनमुळे छान बाइंडिंग आलेलं आहे मिक्सचरला आणि सगळं जिन्नस जे आहेत ते छान एकजीव झालेत. आता आपण पटापट याच्या कटलेट्स बनवून घेऊया, पॅटीज बनवून घेऊया. हाताला थोडंसं पाणी लावा. कटलेट्स फार थिक बनवू नका, नाहीतर मग ते चांगले क्रिस्प होत नाहीत, चांगले भाजले जात नाहीत. अशा पद्धतीने सगळे कटलेट्स मी तयार करून घेतलेले आहे. इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याला आता थोडंसं ऑइलने ग्रीस करायचं आणि मग सगळे कटलेट्स आपण शॅलो फ्राय करायचे. कटलेट्सच्या गार्निशिंगसाठी मी काजूचा वापर केलेला आहे. आता सगळे कटलेट्स आपले रेडी आहेत. पॅनला आपण ऑइलने स्प्रे करून घेऊया. ऑइल स्प्रे केल्यामुळे कमीत कमी तेलात आपले कटलेट्स चांगले भाजून होतात. हे ऑइल स्प्रे जे आहे ते मी ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनवरून. तुम्हाला हवं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते. आता कटलेट्सना दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घ्यायचंय, जेणेकरून ते क्रिस्पी लागतील आणि लगेचच फस्त पण होतील. तुम्ही बघू शकताय किती मस्त टेस्टी आणि झणझणीत दिसतात आपले कटलेट्स. आता याला छानपैकी सर्व करूया. कटलेट्सना आपण एन्जॉय करणार आहोत पुदिन्याची चटणी, दही आणि बीटच्या स्लाइसेस सोबत. छान दिसतायत की नाही? आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचंय बरं का. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर त्याची पोचपावती म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येस, पुन्हा भेटूया आपण अशा छान छान नवनवीन व्हिडिओज सोबत. असेच स्वस्थ राहा आणि स्वस्थ खा. धन्यवाद.